ते नाही, ऐक की आता उद्यापासून नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर आपण काय करूया, पाच वाजता उठूया. <laughs> बरोबर? आणि पाच वाजता उठायचं, मग पाच किलोमीटर पळायला जायचं. त्यानंतर पाच किलोमीटर पळून झाल्यानंतर जिमला जायचं आणि जिम झालं की मग आपलं दरवर्षीप्रमाणे आपण इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करायचा. <laughs> अरे हम्म, सगळं सगळं इंग्लिशमध्ये चॅटिंग, इंग्लिशमध्येच बोलायचं. अं, जेवायचं असेल तरी इंग्लिशमध्ये विचारायचं आणि पळायचं असेल तरी, खायचं असेल तरी, प्यायचं असेल तरी, सगळं सगळं इंग्लिशमध्येच बोलायचं. ओके, बरं ठीक आहे. सकाळी पाच वाजता फोन करतो तुला, उठायचं सांगतो. हां ठीक आहे. येस, तर उद्यापासून ना बॉडीच करतो. चला झोपूया.
The next day.
आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिमचं नियोजन कॅन्सल, इंग्लिश बोलण्याचं नियोजन कॅन्सल. <laughs>